नमस्कार, मी अमोल भिल्लारे. आज आपल्याकडे मांगी या गावातून, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणाहून आपलं नाव काय, प्रकाश माळी हे आलेले आहेत. मी स्वागत करतो भिल्लारे ॲग्रोमध्ये. आज ते आपल्याकडे 500 ब्लोअर घेण्यासाठी आलेले आहेत. 500 ब्लोअरसाठी घेतलेला आहे. साहेब, हे तुम्ही कुठं पाहिलं होतं?
युट्यूबला.
चला, तुम्हाला बाकी समजा तुम्ही म्हटले की मी याच्या आधी पण फवारणी वगैरे करतो, तुम्ही जे समजा देशी दुकान म्हणाले त्या
हो हो, भरपूर फरक आहे. क्वालिटी आणि सगळं दिसायला पण क्वालिटी पण एक नंबर.
एक नंबर.
हो.
धन्यवाद साहेब, हा तुमचा विश्वास आणि तुम्ही एवढ्या लांबून आमच्याकडे विश्वास जतन करून आलात त्याबद्दल खूप आभारी आहे. आणि सगळं तुम्हाला याच्यामध्ये किंवा तुम्ही शेतकऱ्यांना काही संदेश देऊ शकत नाही की प्रोडक्ट कसं वापरण्यासाठी चांगले आहे किंवा तुम्ही STP बरेच वर्ष झालं वापरताय, फवारणीसाठी तुम्ही काही सल्ला देऊ शकता शेतकऱ्यांना?
आम्ही जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून STP हा प्रकार वापरतो.
बर.
पण एवढ्या वर्षात आमच्याकडे जवळजवळ 5 ते 6 STP, पण एवढ्या वर्षात आजपर्यंत आम्हाला असं पाहिलेलंच नाही. त्यासाठी आम्ही खरेदी करण्यासाठी आलो. पण एवढ्या वर्षात ती भारी दिसतं आणि सगळं म्हणजे क्वालिटी आवडल्यामुळे आम्ही घेण्यासाठी आलो. आणि शेतकऱ्यांना एवढी विनंती करतो, तुम्ही नक्की या, नक्की भेट द्या आणि नक्की खरेदी करून घेऊन जावा. एकदा खरेदी करा, तुम्हाला विश्वास बसेल की प्रोडक्ट कसे. आणि
आज म्हणजे तुम्ही स्वतः फक्त बघण्यासाठी आला होता, घेण्यासाठी तर नव्हता आला, पण ते तुम्हाला आवडलं प्रोडक्ट आणि तुम्ही लगेच बुक करून तुम्ही गाडी बोलून लगेच घेऊन चालत.
हो हो, फक्त पाहण्यासाठी. हो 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 हो.
त्याबद्दल खूप खूप धन्यवाद साहेब आणि तुमचं खूप स्वागत भिल्लारे ॲग्रोतर्फे आणि तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.